एक मोठा प्रश्न देखील सुटणार आहे. आणि त्यासोबत सगळ्यात महत्त्वाचं जे आहे की ओबीसी बांधवांच्या मनामध्ये जी भीती होती की कुठेतरी आमच्यावर अन्याय होईल का, तर ओबीसी बांधवांवर देखील कुठलाही अन्याय आम्ही यामध्ये होऊ दिलेला नाही. त्यामुळे मला असं वाटतं की राज्यातल्या सगळ्या समाजांना न्याय देण्याचा जो प्रयत्न राज्य सरकारचा आहे त्यातनं आजचा अतिशय चांगला अशा प्रकारचा निर्णय घडलेला आहे.
सर, जो जी आर सांगितला जात आहे त्याला सोळा फेब्रुवारी पर्यंत एक हरकती आक्षेपची पण एक त्याच्यामध्ये तरतूद आहे आणि भुजबळ साहेबांनी काहीशी नाराजी व्यक्त केली आहे.
नाही, असं आहे की आक्षेप वगैरे ही एक कार्यपद्धती असते, ती कार्यपद्धती त्या ठिकाणी जी काही असेल ती पूर्ण केली जाईल. आणि भुजबळ साहेबांना देखील मी या निमित्ताने अतिशय स्पष्टपणे सांगू इच्छितो की कुठल्याही प्रकारे ओबीसींवर अन्याय होईल असा कुठलाही निर्णय राज्य सरकारने घेतलेला नाही. किंबहुना जी काही त्या ठिकाणी नोंदी असलेल्यांना प्रमाणपत्र मिळण्याकरता ज्या अडचणी येत होत्या त्या अडचणी आपण दूर केलेल्या आहेत. ज्यांच्या नोंदी नाहीत किंवा ज्यांच्याकडे कुठला पुरावा नाही अशा लोकांना देण्याच्या संदर्भातला निर्णय नाही आहे. तर ज्या लोकांचा खऱ्या अर्थानं कायदेशीरदृष्ट्या अधिकार होता पण त्यांना ते मिळत नव्हतं किंवा त्याच्यामध्ये खूप कार्यपद्धती क्लिष्ट होती किंवा कार्यपद्धती अशी होती की त्यांना ते मिळूच शकत नव्हतं, अशी कार्यपद्धती सोपी करून त्यांना मिळण्याचा रस्ता मोकळा केला आहे. त्यामुळे मला असं वाटतं की या सगळ्या गोष्टीचा अभ्यास केल्यानंतर भुजबळ साहेबांचं देखील या ठिकाणी समाधान होईल, कारण आमची पहिल्या दिवशीपासून भूमिका आहे की ओबीसी समाजावर अन्याय होऊ द्यायचाच नाही, त्यामुळे आम्ही तो होऊ दिलेला नाही.
देवेंद्र जी, हिंदी में बताएं कि मराठों का जो आरक्षण की बात चल रही थी, मार्च कर किया जा रहा था, कहीं ना कहीं लग रहा है थम गया, और किस तरीके का आश्वस्त किया अध्यादेश निकाला है आप लोगों ने?
देखिए, मुझे इस बात की बहुत खुशी है कि ये जो मराठा समाज का एक प्रश्न और जिसके ऊपर आंदोलन चल रहा था, मार्च चल रहा था, उस पर हम लोगों ने एक सोल्यूशन निकाला है. हमारे मुख्यमंत्री जी ने एक बहुत अच्छा निर्णय लिया है, जिसके कारण जो आंदोलन करता थे श्री मनोज जरांगे पाटिल, इन्होंने भी उसको मान्यता दी है. और विशेष रूप से मराठा समाज में जिनके पास कुणबी इस प्रकार की जिनकी कहीं ना कहीं एक प्रकार से एंट्री आई हुई है, ऐसे लोगों को सर्टिफिकेट मिलना ये कानूनन भी सही है, लेकिन वो मिल नहीं पा रहा था. अब ये निर्णय हमने लिया है, इसके कारण आसानी से उनको मिल पाएगा. और ये सारा निर्णय लेते समय हम लोगों ने ये भी प्रयास किया है कि किसी भी प्रकार से ओबीसी के ऊपर कोई अन्याय न हो, तो उस प्रकार से इस निर्णय को लिया गया है. और मैं आंदोलक श्री मनोज जरांगे पाटिल इनका भी अभिनंदन करना चाहूँगा कि उन्होंने भी संविधान के तहत या सुप्रीम कोर्ट के ऑर्डर के तहत जो चीज़ हो सकती है उसी चीज़ को उन्होंने मांगा और उस चीज़ को हमने दिया.
कुणबी आरक्षणाचा प्रवास क्युरेटिव्ह पिटिशन पण आहे आणि सर्वेक्षण पण एक सुरू आहे सखोल.
सर, छगन छगन भुजबल ने
नाही, या दोन्ही गोष्टी सुरूच असतील.
कारण शेवटी ज्या लोकांकडे कुठल्याच नोंदी नाहीत, रक्तानात्यातही नोंदी नाहीत, त्यांचाही प्रश्न आपल्याला सोडवावा लागेल. त्याच्यामुळे हा एक मोठा समाज आहे, तर त्याकरता या सगळ्या जे काही सर्वेक्षण आहे ते सर्वेक्षण चाललेलं आहे. आणि दरम्यानच्या काळात क्युरेटिव्ह पिटिशन देखील लागली आहे. क्युरेटिव्ह पिटिशन सक्सीड व्हावी असा आमचा प्रयत्न आहे, पण काही कारणाने त्याच्यामध्ये आवश्यक किंवा अपेक्षित रिलीफ मिळाला नाही. तरी देखील आपण जे काही सर्वेक्षण करतोय ते सर्वेक्षणच जो काही सुप्रीम कोर्टाने आदेश दिला होता, ज्या आदेशामध्ये त्यांनी ज्या डेफिशियन्सीज पॉईंट आउट केल्या होत्या त्या डेफिशियन्सीज पूर्ण करण्याकरता हा सर्वे चाललेला आहे. त्याच्यामुळे हा फॉलबॅक ऑप्शन आपण त्या त्या ठिकाणी ऑलरेडी घेतलेला आहे.
सर, छगन भुजबल जी ने कहा कि जो आंदोलन के दौरान पुलिसकर्मियों पे जो हमला हुआ, जहां आगजनी हुई, उन लोगों पे जो मुकदमे वापस लेने की बातचीत की जा रही है वो न्याय संगत नहीं है।
देखिए, आंदोलकों के ऊपर का के मुकदमे हम वापस ले रहे हैं. पुलिस को सीधे जिन्होंने मारा है, जिन्होंने किसी का घर जलाया है, ऐसे लोगों के ऊपर के जो मतलब केसेस है, न उसकी किसी ने मांग की है, न उसके ऊपर कोई निर्णय हुआ.
सर, कुछ समय पहले तक आप बिहार के प्रभारी भी थे, नीतीश कुमार जी का जिस तरीके से एनडीए के तरफ आना, क्या लग रहा है कि इंडिया गठबंधन कहीं ना कहीं टूट गया है?
इंडिया गठबंधन वैसे तो पहले दिन से चरमरा रहा है. बाकी मैं तो महाराष्ट्र का नेता हूँ, महाराष्ट्र की राजनीति देख रहा हूँ, इसलिए इसके ऊपर मैं आज कोई कमेंट नहीं करूँगा. लेकिन मुझे खुशी है इस बात की कि सभी लोग मोदी जी के नेतृत्व पर विश्वास रखते
सर, गुन्ह्यांबद्दल मराठीत गुन्ह्यांबद्दल मराठीत गृह गुन्ह्यां.
बिहारचा इम्पॅक्ट महाराष्ट्रावर पण.
हैं. असं आहे की गुन्हे मागे घेण्याचा आदेश आम्ही दिलेला आहे आणि आंदोलनातले जे काही गुन्हे आहेत, मग ते अंतरवाली सराटीचे असो किंवा इतर ठिकाणचे असो, ते गुन्हे निश्चितपणे मागे घेतले जातील. मात्र घर जाळण्याचे गुन्हे असतील, पोलिसांवर ज्या ठिकाणी ज्यांनी थेट हल्ला केलेला आहे किंवा डायरेक्ट आग लावली आहे, सरकारी बसेस जाळलेल्या आहेत, असे जे काही गुन्हे आहेत त्या गुन्ह्यांच्या संदर्भात आपल्याला माहिती आहे की कोर्टाचाच आदेश आहे की असे गुन्हे कोर्टाच्या आदेशाशिवाय परत घेता येत नाही. बाकी सगळे जे गुन्हे आहेत आंदोलनातले ते सगळे आम्ही परत घेतो.
चलिए सर.
देवेंद्र, काल पुण्यामध्ये आंदोलन कव्हर करताना काही पत्रकारांना मारहाण झालेली आहे. पोलिसांकडूनही मारहाण करण्यात आलेली, त्यांच्यावर कारवाईची मागणी होती.
हे निश्चित मी त्याची माहिती घेईल आणि कुठेही पोलिसांनी जर अतिरेक केला असेल तर त्याच्यावर कारवाई केली जाईल. शेवटी पत्र